अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number सात, रोहन कॉम्प्लेक्स, जुना आरटीओ जवळ, एकशे शेहेचाळीस रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव एकोणतीस तीनशे पंचावन्न नऊशे अठ्ठ्याण्णव. मंद्रुप येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी निवडीबद्दल बाळासाहेब बंडगर यांचा सत्कार. मंद्रुप येथील श्री मदगोंडा महाराज मठात बाळासाहेब बंडगर यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दक्षिण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने सोमवारी शाल, श्रीफळ आणि खास विजयपूरहून आणलेली घोंगडी घालून यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अमोकसिद्ध पुजारी, विश्वनाथ कुमठेकर, मशप्पा कोळी, मल्लिकार्जुन कांबळे, कैलास नरोटे, चंद्रकांत नरोटे, सिद्धाराम जानकर, शिवराम चोरमुले, श्रीमंत नंदुरे, महेश माशाळे, सरस्वती माळी, रेणुसिद्ध पुजारी, पिंटू पुजारी, बळीराम उत्तरे, प्रसन्न टेळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.